मान्यवर पाहुणे सलामी देत आहेत. महेश गायकवाड रेड कास्टोम, हात वरती महेश, महेश ओ ब्लॅक टायगर आणि वैभव गोविंद शितोळे ब्ल्यू कास्टोममध्ये अमावस्येची पौर्णिमेची गाठ पडलेली आहे. ब्लॅक टायगर विरुद्ध व्हाईट टायगर असा मुकाबला सुरू झालेला आहे. गिरकोरोमान सत्याऐंशी किलो, धाराशिव जिल्हा, जिल्हा निवड चाचणी कुस्तीगीर संघ वाकडीमध्ये नेटकं नियोजन युवा नेते अरविंद बाप्पा रगडे, कृषी उत्पन्न बाजार समिती परांडा संचालक, या गावचे ग्रामपंचायत सदस्य यांच्या माध्यमातून, त्यांच्या सर्व सहकार्यांच्या माध्यमातून नेटकं नियोजन दैदिप्यमान सोहळा या जिल्ह्याच्या निवड चाचणीचा इथं पार पडतोय. सकाळचं सत्र सुरू झालेलं आहे. सत्याऐंशी किलो गिरकोरोमन कुस्ती, यानंतर सत्त्याण्णव किलोची कुस्ती होईल. ओपन गटाची कुस्ती संध्याकाळच्या सत्रामध्ये होईल. फ्रीस्टाईल कुस्तीला प्रारंभ होतोय. एका कुस्तीनंतर काही क्षणामध्ये गादी विभागातील कुस्त्या प्रारंभ होत आहेत. पासष्ट किलोची कुस्ती सदानंद मार्कड रेड कस्टम मध्ये आणि करंडे सुहास राजे ब्ल्यू कस्टम मध्ये, धवल चव्हाण रेड कस्टम मध्ये, मंगेश पिंगळे ब्ल्यू कस्टम मध्ये तयार राहायचा आहे.
ज्ञानेश्वर रमेश भांगे,
पैलवान कृष्णा घोगरे रेड कस्टम मध्ये सत्तर किलो आणि तुषार झालेल्या कुस्तीमध्ये ब्ल्यू कस्टमचा पैलवान वैभव गोविंद वैभव गोविंद शिटोळे, बरोबर का?
लिमराज तात्या बानगुडे.